सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ज्या मुखी येते भाषा मराठी, ज्या मुखी येते भाषा मराठी, तेथे भक्तीचा वास आहे. महाराष्ट्राच्या या मातीचा मराठीच खरा श्वास आहे, मराठीच खरा श्वास आहे. नमस्कार. आजच्या मराठी भाषा संवर्धन पंधरवाडानिमित्त आयोजित या दिमाखदार सोहळ्यात मी मनस्वी सचिन व्यवहारे आपले सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्रीयुत ठाकरे सर व पर्यवेक्षक आदरणीय श्रीयुत पवार सर यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावे. यानंतर मी त्यांना विनंती करते की त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे. मराठी भाषा ही केवळ संवाद नाही, तर आपली अस्मिता आहे. याच मराठीचा जागर करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आई आणि तिची माया शब्दात मांडणं अशक्य आहे, पण स. ग. पाचपोळ या कवींनी माय या कवितेतून एका ग्रामीण भागातील आईचे कष्ट व तिचे मुलावरील प्रेम इतक्या प्रभावीपणे मांडले आहे की थेट काळजाला भिडते. इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकातील ही माय कविता सादर करण्यासाठी येत आहे इयत्ता सहावीचे विद्यार्थी.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय.
सुट्टी मंदी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको, करू नको, करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. बाप महारोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण त्याच्या घेऊ रे हाती रुमन. शिकून शानी, शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय.
माय म्हणे तुम्हाले माया गायची आहे अन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत, भरून येत, भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्ण माय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय.
बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांग मले राजा तुही राणी. या डोळ्यानं, या डोळ्यानं, या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय. तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय, तवा माई माय.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय, तवा माई माय.
म्हणून वाटे मला तुझी सुखान भरवटी, पुन्हा एकदा जन्म घेवा माय तुझ्या पोटी. अंठे व्हावे, अंठे व्हावे, अंठे व्हावे माय तुझे घट्ट धरून पाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय, तवा माई माय.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय, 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 तवा माई माय.
खरोखरच आईच्या अंगा खांद्यावर खेळलो तरी तिचे उपकार कधीच फिटणार नाहीत, ही भावना या कवितेतून व्यक्त झाली. शिवबाची तलवार जिच्या आशीर्वादानं तळपली, जिच्या तेजानं सह्याद्रीची माती पावन झाली, ती म्हणजे आई तुळजाभवानी. आजच्या मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्यात आपल्या संस्कृतीचा ज्वलंत वारसा एका नृत्यातून मांडण्यात येणार आहे. इयत्ता 6वीच्या विद्यार्थिनी सादर करीत आहे माय भवानी नृत्य.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें ताने हैं माए भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माए भवानी. है माए भवानी. हो धुआं धुआं गहरा था, घना था अंधेरा था, तूने उसमें रोशनी भरी। है दान दिया भक्ति का, दान दिया शक्ति का, तूने ही तो झोलियां भरी।
जो भी बरसों बरसों तरसे थे, आई उन होठों पे हंसी। अम्बे माता तेरी कृपा से मेरे घर में आई खुशी।
हम चट्टान से डटे, कभी ना राह से हटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी। सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माय भवानी। है माय भवानी। है माय भवानी।
यानंतर आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ क्रीडा शिक्षक श्री डेरले सर आपल्याला इयत्ता 6वीच्या पाठ्यपुस्तकातील कवयित्री इंदिरा संत यांची कविता सादर करणार आहे.
रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नवीचा, विसरून गेलो मित्रांना, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंग कळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे लळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळोली एक पाकुळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुली रे. उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे लळा. वारा वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहुनी लहान रे. तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे लळा. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळासी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सगळे. तुझे घालुनी रंगीत कपडे फुलासार पाखरा पसरा. तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा सारखे पसरावे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे लळा, सांग तुझा रे लळा, सांग तुझा रे लळा.
कोणत्याही कार्यक्रमाची सांगता ही केवळ शेवट नसून तर एक नवीन विचारांची सुरुवात असते. आजच्या मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्यानिमित्त आपण जो मराठीचा जागर केला, त्या सोहळ्याच्या कृतज्ञता पर्वाकडे आता आपण वळणार आहोत. मी आभार प्रदर्शनासाठी मंचावर आमंत्रित करते श्रुती कदम हिला.
फुलांनी फुलांचे मन जपले, फुलांनी फुलांचे मन जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल मी माननीय उपमुख्याध्यापक श्री ठाकरे सर व माननीय पर्यवेक्षक श्री पवार सर व तसेच सर्व शिक्षक वृंद यांचे आभार मानते. व आजच्या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन करणारी मनस्वी व्यवहारे, सातवी ड ची विद्यार्थिनी, हिचेही आभार मानते. व माय भवानी या गाण्यावर अतिशय सुंदर नृत्य सादर करणारे सहावीच्या विद्यार्थ्यांचेही आभार मानते. व ज्या कवितेत आईचे महत्त्व सांगितले आहे, अशी कविता म्हणजे माय, या कवितेचे सुंदर गायन करणारे सहावीच्या विद्यार्थ्यांचेही आभार मानते. व तशीच एक कविता मराठी गवत फुला रे गवत फुला या कवितेचे सुंदर गायन करणारे श्री डेरले सर यांचेही आभार मानते व आम्हाला सहकार्य करणारे सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांचेही आभार मानते. व सांस्कृतिक समितीने हा कार्यक्रम आम्हा विद्यार्थ्यांना सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सांस्कृतिक समितीचे आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. धन्यवाद.